नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
अलोंडा येथे ट्रक, बस आणि मोटरसायकल यांचा विचित्र अपघात, दोन जण जागीच ठार तर एक जण गंभीर जखमी. विक्रमगड तालुक्यातील वर्दळीच्या ठिकाणी ट्रक, बस आणि मोटरसायकल यांचा भयानक विश विचित्र अपघात होऊन दोन जणांचा जागीच मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी असून जखमीला उपचारासाठी रुग्णालयामध्ये हलवण्यात आले आहे. वाडा मनोर रस्ता दुरुस्तीच्या कारणास्तव तसेच मुंबई अहमदाबाद नॅशनल हायवेला सुरू असलेल्या कामांमुळे होणारी भयानक ट्रॅफिक, त्यामुळे अवजड वाहनांची वर्दळ ही चारोटी मार्गे विक्रमगड वारा भिवंडी अशी सुरू असताना त्या विक्रमगड पाली रस्त्यावरून वाहतूक करत असताना अवजड वाहने ही गावाचा अंदाज न घेता वेगात व बेभरवशी वाहतूक करत असल्याकारणाने अशा अपघातांना नेहमी सामोरे जावे लागते. या मेन रस्त्याला लागूनच पण वळणावर मेन मार्केट तयार झालेले असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मनुष्य वर्दळ आणि मोटरसायकलची रेलचेल आढळून येते. त्यामुळे समोरून येणारं वाहन लवकर आणि पटकन निघण्या दिसत नसल्याकारणाने व वाहन चालकाच्या बेकदरीपणामुळे, निष्काळजीपणामुळे हा अपघात घडला असावा असे लोकांकडून सांगण्यात येत आहे. सदर घटनेची नीट संपूर्ण चौकशी करून पी डब्ल्यू डी खात्याने सुद्धा योग्य ती कारवाई करावी व जनतेला सुरक्षित हमी मिळावी असे जनतेचे म्हणणे आहे. पाहूया येणाऱ्या काळात सरकार प्रशासन कोणत्या प्रकारची उपाययोजना करते. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफ यांची रिपोर्ट.